घनदाट अरण्यात लपलेला असा हा गड. वाघ, बिबट्या, अस्वल व अन्य वन प्राण्यांचा वास असलेला असा हा गड. आज आपण आलोय भैरवगड करण्यासाठी. मोळोशी गाव सोडल्यावर आपल्याला नागाव व हे समोरचे दुसरे गाव लागलेले आहे व येथूनच आपल्याला जायचे आहे सरळ आपल्या गडाकड. गडाच्या रस्त्याचे सध्या काम चालू आहे व सध्या तर येथे धूळ, माती व दगड यांनी हा घाट पूर्ण रचलेला आहे व येथे आता हा बोर्ड आलेला आहे व बोर्डपासून सरळ खाली उतरल्यानंतर आता चढ लागलेला आहे व सिमेंटचाही थोडा, सॉरी, डांबरचा सुद्धा छोटा रस्ता आहे येथे. आता आपण जंगलात जाणार आहे व फॉरेस्ट ऑफिसच्या नंतर आपल्याला तिथे जो मेन रोड आहे पाथरपुंज गावापासून भैरवगडावर जाण्यासाठी तेथे.
महाराष्ट्रामध्ये एकूण 6 भैरवगड आहेत. त्याच्यामध्ये मोर्शीचा भैरवगड जो आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, तसेच कोतळ्याचा भैरवगड आणि शिरपुंजे भैरवगड हा आहे अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्हा, व एक आहे नरडवे या गावामध्ये जो येतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, एक आहे वारीचा भैरवगड जो आहे अकोला जिल्ह्यामध्ये, आणि आज जो आपण करणार आहे तो आहे पाथरपुंजचा भैरवगड, म्हणजेच आपला पाटण तालुक्यामध्ये व सातारा जिल्ह्यामध्ये असणारा भैरवगड. आज हा असा सह्याद्रीच्या मुख्य रांगात एक लहानशा पायवाटेने जोडलेला हा भैरवगड.
जसे जसे आपण जंगलात खोल जात होतो तसे तसे अंधार वाढत जात होता. जरी सकाळचा वेळ असला तरी जंगलामुळून आत खूपच अंधार अंधक वाटत होते. फॉरेस्ट ऑफिस दिसत आहे, तिथे आपण पावती वगैरे काढून फीस भरून जाणार.
ठिकाणी आपणाला प्रत्येकी 100 रुपये पर हेड द्यावे लागतात. सातारा ते भैरवगड हे अंतर 90 किलोमीटर आहे. यातील शेवटचे 15 किलोमीटर अभयारण्यात आहे, तसेच कच्चा रस्ता आहे, त्याच्यामुळे फक्त जीपसारखी वाहने गडावर येऊ शकतात.
आता आपण भैरवनाथाच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहे व येथून आपल्याला खाली सीड्यांनी उतरून व समोर गडावर जायचे आहे. तर चला आता आपण जाऊया.
मुख्य गडावर जाऊ. अशा पायऱ्या पाहायला भेटत आहेत इथे. व इथून पुढं गडावर जायचं आहे.
मधील बुरुज पाहून आता आपण महादरवाजापाशी पोहोचलो आहे. महादरवाजापासून वर आता पाहूया की अजून काय काय पाहायला भेटत आहे. तर चला.
असा नजारा पाहायला भेटत.
आता आपण गडावरच्या पाणी टाक्यासमोरपाशी जात आहे. येथून सरळ पाण्याचे टाके आता आपल्याला पाहण्यासाठी भेटणार आहेत. हे पाहू शकतो, समोर आलेले आहेत आपले पाण्याचे टाके. तर चला पाहूया कसे आहे ते.
हे पहा, पाण्याचं टाकं भैरवगडावरचं एवढं आतमध्ये आहे. भैरवगड पाथरपुंज सातारा या ठिकाणचं हे पाणी टाका आहे. या ठिकाणी आपण आता आहे हे पाहू शकतोय, असं पाणी टाका आहे. या बाजूला थोड्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत, दोन तीन अशा कोरीव पायऱ्या, हे थोडं बांधकाम. आता आपण गडावर जाऊ. या ठिकाणी थोडीशी तटबंदी पाहायला भेटत आहे. गडावर जाऊन येऊ 10 मिनिटात. पूर्ण अपोजिट साईडला आपण आता आलो आहे गडाच्या. हे पहा, हे समोर भैरवनाथाचं मंदिर आहे व हा गडावर पूर्ण आपण आता गड पाहिला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला, भैरवगड सातारा. भैरवगडाची टाकी व समोरचा भाग पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, हा समोरच्या डोंगरावर गेलेला मार्ग आहे. गडावर वरती काही अवशेष नाहीत, त्याच्यामुळे आपण गडावर जाणार नाही. व या ठिकाणी पाहिलं तर गव्याची एक 2 दिवसापूर्वीचीच विष्ठा दिसत आहे या ठिकाणी. त्यामुळे मी आता परतीच्या मार्गाला जात आहे, कारण एकटाच आहे मी. त्यांची मूर्ती बसवण्यात आली आहे व आता आपण भैरवनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ. भैरवनाथ मंदिरात आपण पोचून गेलो. भैरवनाथाचे मंदिर सुखाई देवी आपणाला असं पूर्ण पाहायला भेटत व्यवस्थित.
जोगेश्वरी देवी, भैरवनाथ, वाघजाई, लक्ष्मी देवी व विठलाई देवी अशी मंदिर आहे त्या ठिकाणी. भैरवनाथ मंदिर सातगाव.
साताऱ्यामधील पाथरपुंज भैरवगड हा माझा 455 नंबर गड आहे.
समोर पाहू शकतो भैरवगड, हा भैरवगड आहे. पूर्ण भैरवगडाची आपण सफर केली आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. वरच्या बाजूस पाहिलं त्याही ठिकाणी थोडीफार तटबंदी आपल्याला पाहायला भेटत आहे गडावरून. या ठिकाणी वास्तू पाहिल्या तर अशा दिसत आहेत आपल्याला. अजून पाहू आपण काय भेटते का पाहिला. महाराजांची मूर्ती आपण पाहिली, त्या ठिकाणी थोडे अवशेष आहेत. ही महाराजांची मूर्ती व इथे आपल्याला असं पाहायला भेटत आहे.
आता आपण आपल्या भैरवगड पासून परत परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. येथे माहिती दिलेली आहे चांदोली राष्ट्र उद्यान व भैरवगडची. याला पॉज करून नक्की वाचावे.
भैरवनाथ मंदिर व भैरवगड हे दोन्ही ठिकाणी अभयारण्यात असल्याने येथे राहण्यास सक्त मनाई असून पाते या पायथ्याच्या गावातून थेट भैरवगड मंदिराकडे वर चढते. चिपळूण, आसुर्डे, तळवडे, गोळपाते असा गाडीमार्ग असून एकूण 45 किलोमीटर अंतर आहे. यातील शेवटच्या टप्प्यातील 4 किलोमीटर अंतर हे कच्चा व उजवीकडे सरळ रस्ता गोळ गावात तर डावीकडील रस्ता पाते गावात जातो. भैरवनाथाचे मंदिर हे कधी काळी कौलारू होतो, परंतु आता या ठिकाणी व्यवस्थित असे चांगले बांधण्यात आले आहे. या भैरवनाथ मंदिरामुळेच भैरवगड हे नाव किल्ल्याला पडले असावे. मंदिरात दोन गाभारे असून एका गाभाऱ्यात कालभैरव व जोगेश्वरी देवीची मूर्ती असून दुसऱ्या गाभाऱ्यात विठलाई लक्ष्मी व वाघजाई देवीची मूर्ती आहे. काळ्या पाषाणात घडवलेल्या या मूर्ती साधारण 2.5 ते 3 फूट उंच आहेत. मंदिराच्या आवारात एकूण लहान तुळशी वृंदावन असून मंदिराच्या उजव्या बाजूला दुर्गप्रेमी शिवभक्तांनी एका खडकावर शिवरायांचा छोटा धातूचा पुतळा उभारण्यात आला आहे.
भैरवगडच्याच मार्गामध्ये जाताना पाथरपुंजे वाडीवरून आपण प्रचितगडवर जाऊ शकतो, पण पूर्ण कच्चा रोड असल्यामुळे 5 ते 6 तास आपल्याला तिथपर्यंत पोचण्यास लागते व आपण कोकण मार्गे प्रचितगड नक्कीच करूया. आता आपण पाथरपुंज गावात पोहोचलेलो आहे व आता आपण हा रोड जो होता हा सरळ भैरवगडवरून आलेला होता व आता आपण या जंगलातनं परतीच्या प्रवासाला निघत आहे.
जंगलात अतिशय शीतल व थंड वातावरण होते. तर कच्चा रोड परत लागलेला आहे आपल्याला. आपला दौऱ्याचा एंड सुद्धा येथेच झालेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.